वाई तालुक्यातील मांढरदेवी येथील काळूबाईची यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते, म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. ही काळेश्वरी पार्वतीचे रूप आहे. नवसाला पावत असल्याने अनेक भाविक भक्त वर्षभर तिथे येतच असतात. यात्रेला खूप गर्दी असल्यामुळे आम्ही यात्रा झाल्यानंतर आम्ही काळेश्वरीच्या दर्शनाला गेलो. गावोगावची भक्त मंडळी आईचा देवारा डोक्यावर घेऊन ढोल ताशा, हलगी, संबळ, झांच्या तालावर छबिना काढून येत असतात. यात्रा झाल्यामुळं गर्दी खूपच कमी होती, त्यामुळं आम्हाला पटकन दर्शन झालं. आम्ही वरती मंदिरात गेलो आणि दर्शन घेतलं देवीचं. आतमध्ये अलाउड नव्हतं फोटो वगैरे व्हिडिओ काढायला, त्यामुळे बाहेर आम्ही व्हिडिओ वगैरे फोटो काढलेले आहेत आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. काळूबाईच्या नावानं चांग भलं बोल, मांढरच्या काळीचं चांग भलं, अशा गजरात देवीचा उदो उदो भाविक भक्त करत होते. पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा मांढरदेवीचे पूजन पांडव करत होते अशी कथा आहे. मंदिराभोवती गोजीरबुवा, मांगीरबुवा अशी देवीचे राखणदार आहेत. तर तिथे अंड, रोट, दही हे नैवेद्य म्हणून घेऊन जावं लागतं. तर आम्ही देवीचं दर्शन घेतल्यानंतर गोंजीरबुवा, मांगीरबुवा यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो. खूप छान मंडप घातला होता, सजवला होता. यात्रा झाली होती ना नुकतीच, त्यामुळे मंडप वगैरे आणि एवढं स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे तिथं. जेवणाची पण प्रत्येक लोक आपापले जेवण, व्हेज जेवण असतं तिथं, शाकाहारी जेवण असतं, ते प्रत्येकजण आपापले शाकाहारी जेवण घेऊन येतं. सुरुवातीला तिथे बकऱ्याचा बळी देत होते, नंतर ते प्रशासनानं बंद केलं, म्हणजे चांगलंच झालं ते. आणि आता खूप सुंदर आणि चांगला परिसर झालेला आहे तिथं. अन्नछत्राची पण सोय होती, पण आम्ही जाताना डब्बा घेऊन गेलो होतो, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी झाडाखाली बसून छानसं जेवण केलं, सहभोजन केलं. माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, त्यांना मिळून आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. खूप फिरलो. हे पुढचा परिसर दिसतोय इथं बघा, पुढं ते ह्याचं झाड होतं, एक सुकलेलं झाड होतं आणि त्या ठिकाणी त्या सुकलेल्या झाडाला लिंब, परत टाचण्या असं काही काही प्रकार होत होते. ते तर झाड काढलेलं आहे तिथं, तिथं काहीच नाही. सुरुवातीला ते होतं, म्हणजे मला तर न पटण्यासारखं होतं, पण ते झाड काढलेलं आहे प्रशासनाने, सगळं व्यवस्थित क्लीन केलेलं आहे, सगळं एकदम स्वच्छता, खूपच छान वाटते, खूप भारी वाटतं तिथं.
मला आता एवढं छान वाटायचं कारण असं आहे की तिथं पहिल्यांदा सुरुवातीला बकऱ्याचा बळी दिला जात होता. आता ते पूर्णपणे बंद झालेले. मला ते खूपच छान वाटते, कारण एखाद्या प्राण्याचा बळी घेऊन स्वतःचं कधी चांगलं होतं मला असं तर ह्यावर विश्वास नाही. त्यापेक्षा तुम्ही नारळ, ओटी, अन्नदान करा. चांगल्या कामात यश द्या आई. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी.